भगीरथ अकॅडमीमध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत. नुकतंच राज्यसेवाची जाहिरात आलेली आहे. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षा म्हणजेच राज्यसेवा, कृषी सेवा, वनसेवा आणि अभियांत्रिकी सेवा यांच्यासाठी जी कंबाईन एक्झाम आहे प्रिलिमची 28 एप्रिल रोजी होणारी, त्याचं जे टाइम टेबल आलेलं आहे, ऍडव्हर्टाईज ही आलेली आहे. त्यामुळे आपल्या या परीक्षेच्या परिपूर्ण अभ्यासासाठी आणि त्यात यश मिळवण्यासाठी सोपं व्हावं म्हणून रंजन कोळंबे सरांच्या मार्गदर्शनाखाली भगीरथ अकॅडमी घेऊन आलेली आहे टेस्ट सिरीज 2024 राज्यसेवा, अभियांत्रिकी, वनसेवा आणि कृषी सेवा यांच्यासाठी. या परीक्षेमध्ये तुम्हाला काय मिळेल? या परीक्षेमध्ये तुम्हाला टॉपिक वाईज किंवा सेक्शन वाईज तुम्हाला एक्झाम्स असतील, 12 सेक्शनल टेस्ट असतील. त्यानुसार चालू घडामोडी जानेवारी 2023 ते फेब्रुवारी 2024 या पूर्ण कव्हर केल्या जातील. तसेच आयोगाच्या धर्तीवरती आयोगाच्या पॅटर्न प्रमाणे सगळ्यात शेवटी 3 कम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट असतील, जीएस आणि सीसॅट अशा दोन्ही पद्धतीने. या सर्व परीक्षांमध्ये तुम्हाला क्वेश्चन्सचा पॅटर्न हा 3 स्वरूपात बघायला मिळेल. एक असेल बेसिक क्वेश्चन 40 क्वेश्चन जे सोडवण्यासाठी अगदी सोपे असतील, जो आपल्या अभ्यास साहित्यातून आपण सोडवू शकतो. दुसरे ऍडव्हान्स क्वेश्चन जे आपण अवघड म्हणवितो किंवा 50-50 व्हर्जन मध्ये आपण म्हणतो ते क्वेश्चन, आणि दुसरे 20 क्वेश्चन्स असे असतील जे पेरिफेरल म्हणजे आपण अवघड म्हणवितो किंवा आपल्या वाचनात कुठेही न आलेले असतात आणि आपण त्यांना म्हणतो की हे तर मी कुठेच वाचलं नाही. असे 20 क्वेश्चन्स प्रत्येक सब्जेक्टच्या प्रत्येक सेक्शन मध्ये आपण मेन्शन केलेले असणार आहेत. असे तुम्हाला 12 सेक्शनल टेस्ट तसेच तुम्हाला चालू घडामोडी तुमच्या परिपूर्ण अभ्यासासाठी भगीरथ अकॅडमी घेऊन आली आहे टेस्ट सिरीज 2024. यामध्ये तुम्हाला काय करता येईल, तुम्हाला ज्यावेळी डिस्कशन लगेच असेल, तुमची परीक्षा झाल्यानंतर तुम्ही टेस्ट सिरीज दिल्यानंतर तुमचं डिस्कशन लगेच असेल, त्यावेळी तुम्हाला डिस्कशन मध्ये आर्ट ऑफ सॉल्व्हिंग एमसीक्यूज म्हणजे एमसीक्यू सॉल्व्ह करताना लॉजिक कशा प्रकारे लावायचं. समजा 50-50 क्वेश्चन्स असतील, आपण त्याबद्दल द्विधा मनस्थिती असू, तर ते क्वेश्चन टॅकल करताना आपण कोणत्या मेंटॅलिटीने क्वेश्चन सॉल्व्ह केले पाहिजेत किंवा कोणत्या पद्धती वापरल्या पाहिजेत, हे याचंही परिपूर्ण मार्गदर्शन प्रत्येक शिक्षक तुम्हाला इथे करणार आहे. त्याबरोबर तुम्हाला <coughs> त्याच्यानंतर तुम्हाला ही टेस्ट सिरीज ऑनलाईन ही असणार आहे आणि ऑफलाईन ही असणार आहे. दोन्ही पद्धतीने तुम्ही टेस्ट सिरीज देऊ शकता. ऑनलाईन मध्ये तुम्ही दोन्ही पद्धतीने सोडवू शकता, तुम्ही पीडीएफ द्वारेही सोडवू शकता आणि तसेच तुम्हाला लगेच स्कोअर करण्यासाठी तुम्ही ती ऑनलाईन ही सोडवू शकता. जसं की मी तुम्हाला म्हटलं, या टेस्ट सिरीज मध्ये 3 प्रकारचे क्वेश्चन्स असतील. एक बेसिक क्वेश्चन, 40 क्वेश्चन तुलनेने सोपे प्रश्न तुमच्याकडे अभ्यास साहित्यातून सोडवता येतील असे. दुसरे ऍडव्हान्स क्वेश्चन 40 क्वेश्चन जे आपण अवघड म्हणवितो, जे आपल्याला विचार करायला लावतात आणि इलिमिनेशन टेक्निकद्वारे सोडवता येतील असे असतात. त्याच्यानंतर पेरिफेरल क्वेश्चन जे 20 क्वेश्चन्स असतील, <coughs> जे आपण अवघड बनवतो आणि आपल्या वाचनात कुठेही आलेले नसतात. याचा एक बेनिफिट असा आहे तुम्हाला, याची पहिली टेस्ट सगळ्यांसाठी फ्री ऑफ कॉस्ट मध्ये आहे, सगळ्यांना मोफत आहे. त्याच्यानुसार तुम्ही ठरवून मग तुमचं ऍडमिशन कन्फर्म करू शकता. पण भगीरथचा हा रेकॉर्ड आहे की एक्सपिरियन्स घ्यावा लागत नाही. हा आपला भगीरथचा एक्सपिरियन्स पहिल्यापासूनचा आहे, जे की सर्वजण जाणतात. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला टेस्ट सिरीज कशी असेल, टेस्ट सिरीजचा फॉर्मॅट मी तुम्हाला दाखवतोय. टेस्ट सिरीज असेल 13 जानेवारी, प्रत्येक शनिवारी टेस्ट सिरीज चालू होईल, प्रत्येक शनिवारी टेस्ट असेल. पहिला सब्जेक्ट असेल भूगोलचा, त्यामध्ये आपण जे सेक्शन्स दिलेले आहेत ते या पद्धतीने दिले आहेत. आता पहिल्यांदा प्राकृतिक भूगोल आणि जगाचा भूगोल आपण घेतलेला आहे, त्याच्यासोबत जानेवारी 2023 चं करंट अफेअर घेतलेला आहे. प्राकृतिक आणि जगाचा भूगोलचे 100 क्वेश्चन तुम्हाला त्यात असतील आणि 25 क्वेश्चन करंट अफेअरचे असतील. आपण 125 क्वेश्चन का घेतो आहोत? 125 क्वेश्चन यासाठी घेत आहोत का तर मुलांची तयारी व्हावी, मुलांची प्रॅक्टिस व्हावी आणि मुलांचा कॉन्फिडन्स बिल्टअप व्हावा, जो की परीक्षेच्या वेळी त्यांना ताण येऊ नये, व्यवस्थित अभ्यास व्हावा आणि त्यांची क्वेश्चनची प्रॅक्टिस व्यवस्थित व्हावी, म्हणून आपण 125 क्वेश्चन सेक्शनल टेस्ट मध्ये घेतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण प्रत्येक सब्जेक्टसाठी 3 सेक्शन्स मध्ये प्रत्येक सब्जेक्ट डिवाइड केलेला आहे. पहिल्यांदा प्राकृतिक भूगोल, जगाचा भूगोल असेल, मग भारताचा भूगोल असेल आणि महाराष्ट्राचा भूगोल असेल, जेणेकरून तुमचा प्रत्येक विषयाचा अभ्यास, प्रत्येक सेक्शनचा अभ्यास हा व्यवस्थित आणि डीप मध्ये झालेला असेल, ज्याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या 28 तारखेला नक्की दिसेल. ठीक आहे. त्याप्रमाणे अर्थव्यवस्थेला स्वतः रंजन कोळंबे सर तुम्हाला डिस्कशनला असतील. अर्थव्यवस्थेचे 2 भाग केलेले आहेत, तुम्हाला त्या पद्धतीने चॅप्टर्स दिलेले आहेत. ते क्वेश्चन सुद्धा प्रत्येक जी फॅकल्टी तुम्हाला इथं दिसते आहे त्या फॅकल्टीने स्वतः डिझाईन केलेले क्वेश्चन्स असतील आणि त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा ती फॅकल्टी स्वतः करेल. हे तुम्हाला डिस्कशन लगेच पेपर झाल्यानंतर 15 मिनिटांनी चालू होईल. जे ऑनलाईनचे विद्यार्थी आहेत त्यांना ऑनलाईन डिस्कशन अवेलेबल असेल, जे ऑफलाईनला असतील त्यांना ऑफलाईन मिळेलच, त्यात काय प्रश्नच नाही. ठीक आहे. कोळंबे सर स्वतः असतील, प्रत्येक शनिवारी तुमची टेस्ट असेल. या पद्धतीने आपलं शेड्यूल असेल, प्रत्येक सेक्शन प्रत्येक विषयाचा परफेक्ट पूर्ण केलेला असेल चॅप्टर वाईज. विशेष करून सायन्सला कोलते सर स्वतः असतील, पर्यावरणाला इंद्रजित यादव सर असतील, इतिहासला शैलेश कोळेकर सर असतील, पॉलिटीला परशुराम शिंदे सर असतील, भूगोलला अमित डहाणे सर असतील आणि नन अदर दॅन इकॉनॉमिक्स साठी रंजन कोळंबे सर असतील. ठीक आहे. त्याप्रमाणे सीसॅट साठी नागेश शिंदे सर मॅथ्स रिडिंग साठी असतील आणि पॅसेज साठी सुशांत जगताप सर असतील. ठीक आहे. या पद्धतीने जसं की मी तुम्हाला सांगितलं, शेवटच्या 3 एक्झाम या आयोगाच्या धर्तीवरती असतील, त्यात क्वेश्चन्सची संख्या तशीच असेल जशी आयोगाला असते. का? का तर ह्या 3 टेस्टमध्ये तुम्हाला आयोगाच्या धर्तीवरती तुम्हाला स्वतःचं माइंड प्रिपेअर करायचं आहे, म्हणून यासाठी तो आपण व्यवस्थित पेपर पॅटर्न डिझाईन करून आयोगाच्या धर्तीवरती टेस्ट डेकोरेट केलेली आहे. याचं डिस्कशनही लगेच होईल, पेपर झाल्यानंतर लगेच. आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल की याची फीस किती असेल. ठीक आहे. फीस ही अगदी नॉमिनल आहे. आपण बघितलं टेस्ट एवढ्या साऱ्या आहेत, 15 टेस्ट आहेत. या टेस्टची फी तुम्हाला आहे आपण नॉमिनल फी ठेवलेली आहे 1499 रुपये. ही आहे ऑफलाईन साठी. ही फीस आहे तुम्हाला ऑफलाईन कॅन्डिडेटसाठी. ऑफलाईन साठी 1499 रुपये आहे आणि ऑनलाईन साठी तुम्हाला 999 रुपये फीस आहे. पण यात तुम्हाला डिस्काउंट कधी मिळेल? जर तुमचा ग्रुप असेल, ग्रुपमध्ये तुमचे ऍडमिशन असतील तर तुम्हाला याच्यावरती डिस्काउंट नक्की मिळतील. तुम्ही कंबाईन आणि राज्यसेवा या दोन्ही शेड्यूल्स आपण करतो आहोत येणाऱ्या परीक्षेमध्ये, येणाऱ्या वर्षात विद्यार्थ्यांना आपलं ध्येय गाठता यावं यासाठी. तसेच ज्या काही अभियांत्रिकीचे किंवा कृषीचे विद्यार्थी आहेत ज्यांना तयारीसाठी थोडंसं कोचिंगची गरज आहे त्यांच्यासाठी आपण आपली बॅच ही लॉन्च केलेली आहे. पूर्व परीक्षा ओरिएंटेड 90 दिवसांची बॅच असेल. पूर्व परीक्षा ओरिएंटेड तुमची बॅच असेल 90 दिवसांची, ज्यात तुम्हाला सगळे सब्जेक्ट कव्हर केले जातील, प्रिलिम्स ओरिएंटेड अशी बॅच असेल. धन्यवाद. टेस्ट सिरीज नक्की लावा आणि आपल्या यशाला पूर्ण गवसणी घाला. धन्यवाद. आपल्या टेस्ट सिरीजचं पूर्ण शेड्यूल आणि बॅचचं पूर्ण जे काही स्ट्रक्चर आहे ते तुम्हाला आपल्या भगीरथ अकॅडमी या टेलिग्राम चॅनलवरती पाहावयास मिळेल. नवीन ज्या काही अपडेट्स आहेत त्याही भगीरथ अकॅडमीवरच्या चॅनलवरती तुम्ही बघू शकता आणि आपली टेस्ट सिरीज नक्की फॉलो करा. धन्यवाद.